हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी ह्या ठिकाणी खूप सुंदर अशी blouse design करून दाखवणार आहे. ही blouse design करायला सोपी आहे आणि नवीन असणाऱ्यांसुद्धा एकदम व्यवस्थित येईल. तर ह्या ठिकाणी तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. तर ब्लाऊजची उंची साधारण चौदा इंच आहे. आर्महोल ह्या ठिकाणी साडेपाच इंचाचा केलेला आहे. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी मार्किंग करून घेतली. आता गळ्यावरती दोन इंचावरती मार्किंग करून ह्या ठिकाणी गळ्याची लांबी घेत आहे. तर गळ्याची लांबी घेत असताना मी गळ मापाच्या ब्लाऊजवरती लांबी पाहून ह्या ठिकाणी गळ्यावरती लांबी घेणार आहे. तर ह्या ठिकाणी कस्टमरच्या ब्लाऊजची लांबी ही दहा इंचाची आहे. मी ह्या ठिकाणी दहा इंचावरती मार्किंग करून ह्या ठिकाणी गळ्याचा आकार देत आहे. अडीच इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि ह्या ठिकाणी मी चौकोन गळ्यावर सिंपल अशी डिझाईन करून दाखवणार आहे. पण ही डिझाईन तयार झाल्यानंतर हिचा लुक खूप सुंदर तयार होतो, तुम्ही नक्की करून पहा. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता ह्या गळ्या मी कट करून घेत आहेत. तर अशा पद्धतीने हा आपला गळा कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता मी ह्या ठिकाणी गळा कट करून घेतलेला आहे. ह्या ठिकाणी अस्तरवरती गळा कट करून झालेला आहे आणि आपला हा ब्लाऊज खूप सुंदर आहे. तर ह्या ठिकाणी आपण ब्लाऊजवरती डिझाईन करून घेणार आहोत. तर हा पहा आपला ब्लाऊज ह्या ठिकाणी मी हा अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि आता हा असा व्यवस्थित टॅप करून घेत आहे आणि अस्तरवरती आता आपण शिलाई घालून घेणार आहोत. तर सर्व साईडनी आता आपण गळ्याच्या सर्व साईडनी ह्या ठिकाणी शिलाई घालून घेणार आहोत. तर हे पहा अशा पद्धतीने एक समान आकारामध्ये या ठिकाणी मी शिलाई घालून घेत आहे गळ्याच्या सर्व साईडनी. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात मी गळ्याच्या सर्व साईडनी या ठिकाणी शिलाई मारून घेतलेली आहे. आता खालच्या साईडला कमरेच्या साईडला सुद्धा आपण या ठिकाणी शिलाई घालून घेणार आहोत. एका सरळ रेषेमध्ये या ठिकाणी ही शिलाई घालून घ्यायची असते. तर हे पहा अशा पद्धतीने या ठिकाणी आपण शिलाई घालून घेत आहोत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपली शिलाई घालून झालेली आहे. आता गळ्याचा जो ब्लाऊजचा मेन फॅब्रिक असतो तो आपण ह्या ठिकाणी कट करून घेत आहोत. तर कट करत असताना थोडंसं एक्स्ट्रा कापड ठेवून ह्या ठिकाणी कट करून घ्यायची आणि खालच्या साईडला जो चौकोनी आकारावरती कोन तयार केलेले होतो त्या ठिकाणी आपण व्यवस्थित असे बारीक बारीक कट मारून घ्यायचे. गळ्याच्या सर्व साईडनी ही कट्स मारून घ्या आणि नंतर आता आपण हा गळा पलटी मारून घेत आहोत. तर अशा पद्धतीने हा आपण या ठिकाणी पलटी मारून घेतलेला आहे. पलटी मारून झाल्यानंतर आपण गळ्यावरती एक डापटीप शिलाई मारून घेणार आहोत. तर हे पहा कापड व्यवस्थित आतला बाहेर काढून घ्यायचा आणि त्या ठिकाणी एक एक शिलाई मारून घ्यायची. अशी शिलाई मारल्यामुळे ब्लाऊज हा व्यवस्थित फिनिशिंग येतो आणि लुकसुद्धा खूप छान तयार होते. तर अशा पद्धतीने हे गळ्यावरती सर्व साईडने आपण दा डापटीप शिलाई मारून घेणार आहोत. तर हे पहा तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी गळ्याच्या सर्व साईडने आपण डापटीप शिलाई मारून घेत आहोत. तर हे पहा, गळ्याच्या वरती डापटीप शिलाई मारून झाल्यानंतर आपण नेक्स्ट स्टेप कमरावरतीही ही डापटीप शिलाई मारून घेणार आहोत. तर कमरामधला सुद्धा आपण कापड व्यवस्थित हाताच्या साहाय्याने अस्तरचा भाग आणि ब्लाऊजचा भाग व्यवस्थित करत करत या ठिकाणी आपण ह्या ठिकाणी शिलाई घालून घेणार आहोत. शिलाई घालत असताना तुम्ही सावकाश ह्या ठिकाणी शिलाई घालून घ्या. तर ह्या ठिकाणी नेक्स्ट स्टेप आता आपण जो ब्लाऊजचा कापड होतो आणि अस्तरचा कापड होता त्या ठिकाणी आपण अस्तरवरती सर्व साईडनी ह्या ठिकाणी शिलाई घालून घेत आहोत. तर अशा पद्धतीने अस्तरवरती सर्व साईडनी शिलाई घालून घ्यायची आणि जो एक्स्ट्रा कापड होता ब्लाऊजचा तो आपण ह्या ठिकाणी कट करून घेतो. तर अशा पद्धतीने हा आपला ब्लाऊजचा गळा तयार झालेला आहे. आता वर आपण ह्या ठिकाणी गळ्यावर गळ्याला डेकोरेशन करण्यासाठी आधी सर्वात आधी ह्या ठिकाणी एक तर आपण ह्या ठिकाणी दोन टक्स पाडून घेत आहोत. तर दोन्ही टक्स एक समान आकारामध्ये साडेचार इंच किंवा चार इंचाचे तुम्ही ह्या ठिकाणी टक्स पाडू शकता. तर मी ह्या ठिकाणी दोन्ही टक्स पाडून घेतलेली आहे. तर हे पहा, आपला चौकोनी गळा तयार झालेला आहे. आता आपण या ठिकाणी डिझाईन तयार करून घेणार आहोत. सर्वात आधी आपण या ठिकाणी अडीच इंचाची पट्टी काढून घेत आहोत. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्या ठिकाणी शिलाई मारून ह्या ठिकाणी आपण पलटी मारून घेणार आहोत. त्यासाठी सर्वसाधारण आता मी या ठिकाणी दोन तीन पट्ट्या काढून घेत आहेत बारीक बारीक आणि ह्या दोन्ही पट्ट्या आपण जॉईन करून घेऊन आपण या ठिकाणी जेवढ्या पट्ट्या कट करून घेतलेल्या होत्या तो आपण एक एकमेकावरती ठेवून या ठिकाणी जॉईन करून घेत आहोत. जॉईन झाल्यानंतर असं फोल्ड करून या ठिकाणी एक साधी शिलाई मारून घेणार आहे क कडेने. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तर सर्व कडेने मी या ठिकाणी थोडीशी बारीक शिलाई मारून घेत आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण शिलाई मारून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने कडेने एक साईड एका समान आकारामध्ये या ठिकाणी शिलाई घालून घेतलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ही आपली पट्टी तयार झालेली आहे. ह्या ठिकाणी मी सुईच्या साहाय्याने ह्या ठिकाणी एका कडेला ही गाठ घालून घेत आहे आणि या ठिकाणी सुई आतमध्ये घालून आता आपण शिवलेला हा भाग पलटी मारून घेणार आहोत आणि त्या ठिकाणी फील तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने जेवढी आपण पट्टी तयार केलेली होती तेवढ्यामध्ये ही सुई घालून घ्यायची आहे आणि असं थोडा थोडा करत ओढून घ्यायचा आणि हा जो वरला भाग शिवलेला होता तो आतमध्ये जातो आणि व्यवस्थित अशी पट्टी तयार होते. त्यामुळे ही आपला ब्लाऊजचा लुकसुद्धा खूप छान होते आणि ब्लाऊजवरती ही फील लावल्यानंतर दोरे दोरे होत नाही, त्यामुळे आपण या ठिकाणी ही फील तयार करून घेतलेली आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता मी कशा पद्धतीने ह्या ठिकाणी प्लेट्स घालून फील तयार करून घेत आहे, तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता.
तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता मी असे बारीक बारीक प्लेट्स पाडून घेत आहे. तर सर्वसाधारण अर्धा इंचावरती ते पाऊण पाऊण इंचावरती मी हे प्लेट्स घालून घेत आहे. तर थोडंसं कापड एक्स्ट्रा लागतो ही लक्षात आली पाहिजे तुम्हाला. तर अशा पद्धतीने मी ह्या ठिकाणी बारीक बारीक प्लेट्स घालून घेत. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकतात मी कशा पद्धतीने ही फील्स तयार केलेली आहे आणि ही फील खूप छान दिसत आहे. तर हे पहा, तुम्ही अशा पद्धतीने ह्या ठिकाणी फील तयार करू शकतात. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्या ठिकाणी सर्व कापडाची मी ह्या ठिकाणी फील तयार करून घेत आहे. तर ह्या ठिकाणी आपली फील तयार करून झालेली आहे. तर ही फील लावून घेण्याआधी आपण ह्या ठिकाणी पाहूया तर ही फील लावल्यानंतर कशी वाटेल. तर अशा पद्धतीने मी गळ्याच्या एका साईडला ही फील लावून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण गळ्यावरती ही फील लावून घेणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी कलरची सुद्धा फील वापरू शकतात किंवा रेडीमेड फील वापरू शकतात. तर जेव्हा केव्हा आपण कापडाची फील वापरतो तेव्हा हा ब्लाऊजचा लुकसुद्धा खूप छान होतो. त्यामुळे आपण या ठिकाणी से शक्यतो ब्लाऊजवर त्या साडीचा किंवा कोणत्याही कलरचा तुम्ही या ठिकाणी फील तयार करून लावून घ्या, खूप छान दिसेल. तर फील लावून झाल्यानंतर त्यावरती लगेच मी एक लेस लावून घेत आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर लेससुद्धा लावत असताना मी हळूहळू या ठिकाणी लेस फीलवरती लावून घेत आहे. तर ह्या लेस ह्या लेसमुळे ब्लाऊजचा लुकसुद्धा खूप छान दिसत आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकाल. तर अशा पद्धतीने गळ्यावरती सर्व साईडना म्हणजेच एक रेषामध्ये आपण ह्या ठिकाणी ही लेस लावून घेत आहोत घेत आहोत. आता ह्या ठिकाणी मी कट करून त्या ठिकाणी फोल्ड करून त्या ठिकाणीच लगे एक दाबटीप शिलाई मारून घेत आहे. लेस त्रिकोणी आकाराची असल्यामुळे त्यावरती एक गोल्डन कलरची शिलाई मारून घेणार आहे शेवटी. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशा पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा ही फील लावून घेत आहे. आणि त्या अगोदर मी या ठिकाणी गळ्याच्या कोरच्या साईडला कोनामध्ये ही लेस लावून घेत आहे. ही लेस लावल्यानंतर ब्लाऊजचा लुकसुद्धा तुम्ही पाहू शकता. ही blouse design खूप छान दिसत आहे. तर मी या ठिकाणी गळ्याच्या दुसऱ्या साईडला सुद्धा ही लेस लावून घेत आहे फीलची, नंतर त्यावरती लेस लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मी फीलची लेस लावून घेतलेली आहे. आता त्यावरती लेस लावून घेणार आहे. तर ही लेस लावल्यानंतर ब्लाऊजचा लुक एकदम व्यवस्थित दिसत आहे आणि खूप छान अशी ही blouse design तयार झालेली आहे. आणि ही blouse design कस्टमरला सुद्धा खूप आवडलेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवरती येत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Please subscribe my channel Anjali all in one. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले असतात, तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता.
तर हीच डिझाईन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर खात राहा, पीत राहा आणि त्याचबरोबर आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. Bye bye.